राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी फराळमध्ये आज आपण मऊसूत बिना पाकाचे बिना तुपाचे रवा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर या लाडूमध्ये आपण कुठेही तुपाचा वापर केलेला नाही आहे. आश्चर्य वाटतंय ना तुम्हाला? तुम्ही जर बिना तुपाचे लाडू पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी उत्तम प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकाल. इतकी सोपी पद्धत आहे. फक्त मी जशी सांगितली आहे तशीच करा, प्रमाण पण तेच घ्या. तुमचे पण लाडू मऊसूत बिना तुपाचे अगदी छान बनून तयार होतील. तर स्पेशल लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो बारीक रवा, साडेचारशे ग्राम पिठी साखर, पंचवीस ग्राम बदाम, पंचवीस ग्राम बेदाणे, बारा ते तेरा वेलची आणि अंदाजे एक मोठा ग्लास भरून दूध लागणार आहे. तर हे तर झालं वजनी प्रमाण. वाटीने पाहता तर या वाटीप्रमाणे तीन वाट्या बारीक रवा, तीन वाट्या पिठी साखर, बाकी साहित्य त्याच प्रमाणात घेतलेलं आहे. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की लाभ घ्या. सर्वप्रथम एक उभा डबा घेऊ, त्यामध्ये रवा घालू. तर आपल्याला असा लांब डबा घ्यायचा आहे, त्यात रवा वाफवताना पाणी जाणार नाही ही काळजी घ्यायची आहे. झाकण लावू. त्यानंतर मोठा कुकर घेऊ, त्यात जाळी ठेवू आणि एक पेला पाणी घालू. कुकरमध्ये रव्याचा डबा ठेवून झाकण लावून पंधरा शिट्ट्या घेऊन रवा वाफवून घ्यायचा आहे. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. पंधरा शिट्ट्या घ्यायच्या आहे. पंधरा शिट्ट्या झाल्या की रवा लाडूसाठी तयार होईल. पंधरा शिट्ट्या झाल्या आहे. कुकरची वाफ पण निघाली आहे. रव्याचा डबा कुकरमधून काढू. डबा गरम आहे. डबा काढण्यासाठी नॅपकिनचा यूज करावा, नाहीतर चटका लागेल. डब्याचं झाकण काढून रवा परातीत काढून घेऊ. रवा हाताने मोकळा करून घेऊ. गरम असल्यामुळे थोडे चटके लागतात आहे. फुलपात्राच्या मदतीने एकसारखा करू. रव्याला भाजण्याची गरज नाही. रवा आपला तयार झाला आहे. या रेसिपीची एक खासियत आहे, रवा तुपामध्ये भाजावा लागत नाही किंवा पाकाचं टेन्शन नाही. कुकरमधून काढल्यानंतर एकसारखा करून घ्यायचा आहे. बघा, एकसारखा करून घेतला आहे. लाडूसाठी इथे आपला रवा तयार आहे. आता यात पिठी साखर घालू. आपल्याला जर असं वाटत असणार पिठी साखरमध्ये खडे आहे तर हाताच्या मदतीने ते फोडून घ्यावे किंवा मिक्सरमधून फिरवून एकसारखी करून घातली तरी चालेल. आता यामध्ये बेदाणे आणि बदामचे काप घालू. तुम्ही यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. वाफवलेला रवा, पिठी साखर आणि ड्रायफ्रूट्स एकत्र करून घेऊ. वेलची पूड घालून हाताच्या मदतीने सगळं साहित्य वर खाली करून व्यवस्थित एकत्र करून घेऊ.
आता हे मिश्रण लाडू वळण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. पण आता तुम्हाला प्रश्नच पडला असणार, यामध्ये तूप नाही, काही नाही, तेल नाही, मग याचे लाडू वळणार कसे? आता सगळ्या मिश्रणापैकी थोडं मिश्रण एकीकडे करून घेऊ आणि यामध्ये दुधाचा शिपका मारू आणि लाडू वळू. या लाडवांमध्ये तूप न घालताही लाडू खूप छान वळला जातो. आपल्याला सगळं दूध एकदम नाही घालायचं आहे, अंदाज घेत घेत दूध घालायचं आहे, कारण यात पिठी साखर आहे. दूध जास्त घातलं तर साखरेला पाणी सुटेल आणि लाडू व्यवस्थित वळल्या जाणार नाही. गरज पडल्यास थोडं थोडं दूध पुन्हा घालावे. आपल्याला दूध इतकं घालायचं आहे की लाडू वळता येतील. बघा, दूध घातल्यामुळे मिश्रण छान मऊ झालं आहे. आता ह्या मिश्रणाला एक जीव करून घेऊ. बघा, बाइंडिंग पण किती छान आली आहे. मिश्रण ओलं झालं आहे, लाडूसुद्धा वळता येतात आहे आणि मिश्रण अजिबात पातळ नाही आहे. अगदी पाकातले लाडू करतो तसं मिश्रण झालं आहे. तर लहान मोठा हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. बघा किती छान पांढरा शुभ्र लाडू तयार झाला आहे. तयार लाडू आपण एका ताटामध्ये ठेवूया. आपल्याला जर असं वाटत असणार की मिश्रण थोडंसं भगराळं आहे आणि लाडू व्यवस्थित वळल्या जात नाही आहे, मग अशा वेळेस थोडंसं किंचित अजून आपण दुधाचा शिपका मारून लाडू वळून घेऊ. अशाच प्रकारे सगळे लाडू वळून घेऊ. आवडता ड्रायफ्रूट्स लावा. लाडू व्यवस्थित पटकन वळले जातात आहे. मस्त पांढरे शुभ्र लाडू तयार झालेले आहे. कोणीही सहज बनवू शकता.
आता हे जे पहिलं मिश्रण होतं त्यामध्ये आपण दूध एकत्र केलं होतं ते संपलं आहे. पुन्हा आपण काय करू, जे उरलेलं मिश्रण आहे त्यातून कोरडं मिश्रण घेऊ आणि सेम प्रोसेसने आपण अशा प्रकारे दुधाचा शिपका लावू. दूध जास्त नाही घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
गरज पडल्यास पुन्हा थोडासा दुधाचा शिपका मारून एक जीव करून व्यवस्थित पुन्हा हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. हे लाडू वळायला खूप वेळ लागणार नाही, पटपट वळले जातील. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर तयार लाडू साधारण एक किलो वजनी झालेले आहे आणि असं बघायला गेले तर मीडियम आकाराचे हे बरोबर चौतीस लाडू बनून तयार झालेले आहे. तर बघा किती सुरेख लाडू तयार झालेला आहे. वाटताय का की बिना पाकाचे, बिना तुपाचे आणि रवा न भाजता केलेले हे लाडू आहे. मी आपल्याला एक लाडू तोडून दाखवते. मऊसूद झाले आहे. बघा, पांढरे शुभ्र लाडू तयार झालेले आहे. अगदी खव्याच्या लाडूसारखे दिसत आहे. मस्त, एक नंबर.
लाडवांमध्ये दूध असल्यामुळे दहा ते अकरा दिवस बिना फ्रीजचे लाडू चांगले राहतात. मध्ये मध्ये बघत राहावे. आपल्याला जर असं वाटत असणार लाडवांना बुरशी येत आहे तर किंचित अर्धा पाऊण तास उघडे करून ठेवावे. तर हे वेगळ्या प्रकारचे लाडू बिना तुपाचे बिना पाकाचे रव्याचे पांढरे शुभ्र लाडू तयार आहे. या लाडवांना वाफवलेल्या रव्याचे लाडू म्हणतात. अतिशय सुंदर लाडू आहे, पांढरे शुभ्र. तुम्ही पण एकदा ट्राय करा. तर तुम्हीही कमी साहित्यात लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.